आणि द्वारका सर्कल म्हणजे मामूंचा गराडा इथं असतोच. आणि आज पण मामू आहेत, मामे आहेत, बा बाबा आज तर काची काय पोलीस आहेत तर आपण आपण लाजायचं नाही, डायरेक्ट इथंच अशी गाडी ठेवायची. म्हणजे कसं आहे, पटकन काढत नाही ना. आता आपण असं हे बाजूनी घेतली का लगेच आपल्याला काढत आहे बाहेर. तर आता थांबू थोडा वेळ, सिग्नल पडलाय. अजिबात भिहायचं नाही ना पोलिसांना. ना तर मामूला भिला ना का त्या काय होतं, आपण इकडून इकडनं गाडी घातली का लगेच चल ये भाऊ इकडं, दे शंभर दे पाचशे. त्याच्यामुळं बिंदाच चालायचा. आता मला थोडीशी गाडी चालून थोडासा अनुभव आलाय. माझा तसा ड्रायव्हिंग लायसन हारलाय रे पोशा हो. परीक्षेला जायला का हाडून ठेवेल, त्या गेला ना रे हारून, तर मग काय करायचं आता. त्या दोन हजार रुपये सांगलं ते एजंटनी. तर आता थोडीशी कडकी चालली ना रे पोशा हो. आयुष्यात आपली कडकीच चालू आहे रे, कधी धडकी येईल काय माहीत. नुसत्या कडक्या कडक्या चालू आहेत. चला जाया लावलाय तर जाव.